नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जगाची शांतता राजधानी कोणती, आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायती उपक्रम कोणी सुरू केला, त्याचबरोबर सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो यासारख्या अनेक प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर चालू घडामोडींचा सराव करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर ती तुम्हाला दररोज आपल्या Telegram चॅनलवर दिली जाते. त्यासाठी काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram channel जॉईन करायचं. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, दोन हजार पंचवीसच्या युरोपियन देशांच्या शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे होते? या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीसच्या युरोपियन देशांच्या शिखर परिषदेचे आयोजन आहे ते युनायटेड किंगडमनं केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, ही जी परिषद आहे ती युक्रेनला पाठिंबा देण्यासाठी आणि युद्ध युद्धबंदी योजनेवर चर्चा करण्यासाठी आयोजित केली होती. कोणी केली होती? युनायटेड किंगडमनं. ठीक आहे, म्हणजेच युकेनं. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, यामध्ये Germany, Denmark, Netherlands, Norway, Spain, Canada, Finland, Sweden, check प्रजासत्ताक आणि रोमानियाचे प्रतिनिधी उपलब्ध होते किंवा उपस्थित होते. तर मित्रांनो, यामध्ये ब्रिटन, फ्रान्स आणि युक्रेन यांनी अमेरिकेसाठी युद्धबंदी प्रस्ताव तयार करण्यासाठी सहमती दर्शवली आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या मंत्रालयाने आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायती उपक्रम सुरू केला आहे? मित्रांनो, भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयानं आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायती उपक्रम सुरू केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, पंचायत राज मंत्रालय. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, हा जो उपक्रम आहे तो पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याचं उद्घाटन आहे ते नवी दिल्ली या ठिकाणाहून करण्यात आलं. ठीक आहे, या अंतर्गत भारतातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून निवडली जाणार आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, मूडीज अहवालानुसार भारताचा दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी जी डी पी वृद्धी दर किती वर्तवण्यात आला आहे? या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताचा वार्षिक जी डी पी वृद्धी दर आहे तो सहा पॉईंट पाच टक्के असेल अशी घोषणा मूडीज अहवालामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. मागच्या वर्षी किती होता? सहा पॉईंट सात टक्के इतका होता. ठीक आहे, त्यावरून मित्रांनो घसरला असला तरी जी ट्वेंटी देशांमध्ये हा वृद्धी दर सर्वात पुढे आहे. ठीक आहे, काय झालेलं आहे? मूडीज आर्थिक अहवाल दोन हजार पंचवीसनुसार भारताचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी वृद्धी दर आहे तो सहा पॉईंट पाच टक्के असणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीससाठी हा सहा पॉईंट सात टक्के होता. तसेच हा जो आहे तो जी ट्वेंटी देशांच्या यादीमध्ये सर्वाधिक आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? या ठिकाणी पहा, सरहुल उत्सव आहे तो दरवर्षी झारखंड राज्यामध्ये साजरा करण्यात येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन झारखंड. तर या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीसचा उत्सव आहे तो एक एप्रिल रोजी साजरा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, झारखंडमधील छोटा नागपूर प्रदेशातील आदिवासी जमातीकडून हा उत्सव साजरा करण्यात येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सरनामा म्हणून साल वृक्षाची पूजा केली जाते. ठीक आहे, तर मित्रांनो, हा उत्सव आहे तो झारखंडमधील मुंडा, ओरान आणि हो जमातींकडून साजरा केला जातो. ठीक आहे, दोन हजार पंचवीसला हा उत्सव आहे तो एक एप्रिल रोजी साजरा करण्यात आला, म्हणजे कालच. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, संजीव चोप्रा यांनी लिहिलेले the great कॉन्सिलिएटर हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? या ठिकाणी पहा, संजीव चोप्रा यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या आयुष्यावर the great कॉन्सिलिएटर नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार लाल बहादूर शास्त्री. या ठिकाणी पहा, पुस्तकाचं पूर्ण नाव काय? The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India. मित्रांनो, पुस्तकाचे लेखक संजीव चोप्रा. तर या ठिकाणी पहा, लाल बहादूर शास्त्री यांच्या सुरुवाती जीवनापासून ते बी एस एफच्या स्थापनेपर्यंतचा वृत्तांत किंवा आयुष्य यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, संजीव चोप्रा कोण आहे? तर एक इतिहास संशोधक आणि माजी I A S अधिकारी आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, मयामी ओपन महिला टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? या ठिकाणी पहा, मयामी ओपन महिला टेनिस स्पर्धा आहे ती अरिना सबालेंका हिनं जिंकलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर या ठिकाणी पहा, ही स्पर्धा तिनं जेसिका पेगुला हिला हरवून जिंकलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आतापर्यंत तिनं एकोणीस किताब जिंकलेले आहेत. तर मित्रांनो पहिल्यांदाच तिनं मयामी ओपन स्पर्धा जिंकलेली आहे. ठीक आहे, आणि ही स्पर्धा जिंकून मित्रांनो ती जगातील प्रथम क्रमांकाची टेनिस खेळाडू झालेली आहे. लक्षात ठेवा, मयामी ओपन टेनिस स्पर्धा आहे ती जिंकून अरिना सबालेंका ही जगातील नंबर एकची टेनिस खेळाडू बनलेली आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, नुकतेच कोणत्या शहराला सौदागरी ब्लॉक प्रिंट कला प्रकारासाठी जी I tag मिळालेला आहे? या ठिकाणी पहा, नुकताच गुजरातमधील अहमदाबादला सौदागरी ब्लॉक प्रिंट कला प्रकारासाठी जी I tag मिळालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन अहमदाबाद. या ठिकाणी पहा, गुजरातमधील अहमदाबादमधील जमालपूर भागामध्ये खिदा समाजाकडून ही जी कला आहे ती हातावर कापडानं कोरली जाते किंवा कलाकुसर केली जाते. ठीक आहे, तर मित्रांनो ही जी कला आहे ती या भागामध्ये तीनशे वर्षापासून चालत आलेली आहे, म्हणून याला अहमदाबाद शहराला जी I tag देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढे पहा आठवा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेला दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्षे पूर्ण झाली? मित्रांनो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस आणि मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये हिला नव्वद वर्ष पूर्ण झाली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, मुख्यालय मुंबई, राष्ट्रीयकरण झालं होतं एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला. पहिले गव्हर्नर होते ऑसबॉर्न स्मिथ आणि पहिले भारतीय गव्हर्नर होते सी डी देशमुख. त्यासोबतच सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा, जे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. तर या ठिकाणी पहा, यावर्षी रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेला नव्वद वर्षे पूर्ण झालेली आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, नुकतेच फ्राम टू मिशन कोणत्या अंतराळ संस्थेने लॉन्च केले आहे? मित्रांनो पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवापासून उत्तर ध्रुवापर्यंत अशा ऑर्बिटमध्ये फिरणारं फ्राम टू नावाचं मानवासह असणारं मिशन एलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स कंपनीने लॉन्च केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन स्पेस एक्स. या ठिकाणी पहा, हे पहिलंच असं मिशन आहे जे पृथ्वीच्या ध्रुवावरून फिरणार आहे. आतापर्यंत कसे फिरत होते? विषुववृत्ताबरोबर फिरत होते, पण आता हे पहिलं असं असणार आहे जे मानवांना घेऊन ध्रुवाबरोबर फिरणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, यामधून आकाशामध्ये एक्सरे देखील काढला जाणार आहे. तर मित्रांनो हे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर फ्लोरिडा या ठिकाणावरून लॉन्च करण्यात आलं. तर यासाठी मित्रांनो स्पेस एक्सचं क्रू ड्रॅगन रेझिलन्स नावाचं अंतराळयान वापरण्यात आलं. त्यासाठी आणखी रॉ फाल्कन नऊ नावाचं रॉकेट देखील वापरण्यात आलं होतं. या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्यावेळी सुनीता विल्यम्स यांना परत आणण्यात आलं त्यावेळी देखील स्पेस एक्सचं क्रू ड्रॅगन रेझिलन्स वापरण्यात आलं होतं. ठीक आहे, पुढे पहा, स्पेसएक्सची स्थापना दोन हजार दोन साली करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आहे ते अमेरिकेतील टेक्सास या ठिकाणी आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या राज्याने नुकतीच पंधरा ठिकाणांची नावे बदलून राज्याच्या संस्कृतीशी सुसंगत अशी नावं ठेवली आहेत? मित्रांनो, नुकतंच उत्तराखंडनं आपल्या राज्यातील पंधरा ठिकाणांची, पंधरा शहरांची नावं बदललेली आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन उत्तराखंड. या ठिकाणी पहा, उत्तराखंडनं हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचं नाव बदलून शिवाजीनगर केलं, गाजेवालीचं नाव बदलून आर्यनगर केलं, चांदपूरचं नाव बदलून ज्योतिबा फुले नगर केलं, मोहम्मदपूर जाटचं नाव बदलून मोहनपूर जाट केलं, खानपूर करथलीचं नाव बदलून आंबेडकर नगर केलं. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्हाला ही पूर्ण यादी पाहिजे असेल तर ही पी डी एफ डाउनलोड करा. ही पी डी एफ तुम्हाला कुठं मिळणार आहे? ही पी डी एफ तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर मिळणार आहे. आणि त्यासाठी काय करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आणि Telegram channel जॉईन करायचं. ठीक आहे, दररोज याची पी डी एफ दिली जाते. या ठिकाणी पहा, एकूण पंधरा ठिकाणांची नावं बदलण्यात आलेली आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? या ठिकाणी पहा, दरवर्षी दोन एप्रिलला दरवर्षी दोन एप्रिलला जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस साजरा करण्यात येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन सॉरी पर्याय तीन दोन एप्रिल. तर त्यासोबत पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसची थीम काय होती? Advancing neurodiversity and U N sustainable development goals. म्हणजेच न्यूरोडायव्हर्सिटी आणि युनायटेड नेशन्सच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये सुधारणा करणं. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, याची सुरुवात आहे ती म्हणजेच वर्ल्ड ऑटिझम डेची सुरुवात आहे ती दोन हजार दोन साली करण्यात आली होती. आणि मित्रांनो, ही सुरुवात कोणी केली? युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीनं, म्हणजेच युनायटेड नेशन्सच्या आमसभेनं केली. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, नुकतेच गृहमंत्री अमित शहा यांनी महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या राज्यात केले? मित्रांनो, नुकतंच गृहमंत्री अमित शहा यांनी महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे ते हरियाणातील हिसार या ठिकाणी केलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन हरियाणा. ठिकाण विचारलं तर हिसार. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, यासोबतच त्यांनी त्या ठिकाणी एका I C U सेंटरचं देखील उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं. तर मित्रांनो, हे ठिकाण कुठे आहे? हरियाणातील हिसार या ठिकाणी त्यांनी हे उद्घाटन केलेलं आहे. तर यासोबतच पहा मित्रांनो, या सोहळ्याला हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी उपस्थित होते. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, जिनिव्हा ही जगाची शांतता राजधानी मानली जाते, हे शहर कोणत्या देशात आहे? मित्रांनो, जिनिव्हा कुठे आहे? स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंडची राजधानी काय आहे? जिनिव्हा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, उत्कल दिवस कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? या ठिकाणी पहा, उत्कल म्हणजे काय? ओडिसा. म्हणजे या ठिकाणी ओडिसा दिवस कधी साजरा केला जातो? दरवर्षी एक एप्रिलला ओडिसा दिवस साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर या ठिकाणी पहा, ओडिसा राज्याची स्थापना कधी करण्यात आली होती? एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. ठीक आहे. तर यासोबतच पहा, ओडिसाचे मुख्यमंत्री कोण? मोहन चरण मांझी. राज्यपाल कोण? हरिबाबू कंबापट्टी.
राजधानी कोणती आहे? भुवनेश्वर. त्याचबरोबर ओडिसामध्ये सूर्य मंदिर, जगन्नाथ मंदिर, लिंगराज मंदिर, चिल्का सरोवर ही महत्त्वाची ठिकाणं आहे. त्यासोबतच ओडिसामध्ये ओडिसी, छाऊ आणि घुमुरा नावाचे नृत्य केले जातात. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे चालू घडामोडींचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची माहिती समजली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.